नारायण राणे हा लाच सोडून दिलेला व्यक्ती आहे. नारायण राणे आणि त्याची दोन रिकाम टेकडी पोरं रोज झोपेतून उठले की फक्त उद्धव Thackeray आंना शिव्या देत बसतात. एवढा एकच धंदा राणे पिता पुत्रांचा दिसतोय. फडणवीसांच्या जीवावर हे राणे पिता पुत्र पोलिसांना धमक्या देतात, दादागिरीची भाषा करतात, पण सत्य हे आहे की हे राणे कुटुंब इतके घाबरट आहेत की ते ईडीला घाबरूनच काँग्रेसमधून भाजपमध्ये उडी मारली. फडणवीस नंतर राणे पिता पुत्र ही महाराष्ट्राला लागलेली कीड आहे का, याचं उत्तर कमेंट करून सांगा.
आज एकनाथ शिंदेने जाहीरपणे दिलगिरी व्यक्त केली किंवा माफी मागितली. वर ते असं म्हणाले की शिवाजी महाराजांच्या पायावर एक वेळा काय शंभर वेळा पडावं लागलं तरी माझी काय हरकत नाही. अरे, तुमची जर अशी हरकत नव्हती तर पहिल्या दिवशी जेव्हा पुतळा पडला तेव्हाच माफी मागायची. जर तुमची भावना प्रामाणिक असती तर तशी तुम्ही मागितली असती. मात्र तुमची भावना प्रामाणिक नसल्यामुळे तुम्ही राजकारण खेळत बसलात, तुम्ही विरोधकांवर दोषारोप करत राहिलात, तुम्ही विरोधकांना अक्कल शिकवत राहिलात. म्हणून आता चार दिवसानंतर दिल्लीहून लाथा पडल्यावर तुमच्यावर ही माफी मागायची वेळ आलेली आहे. या राज्यकर्त्यांनी माफी मागितली तरीसुद्धा ही माफी प्रामाणिक आहे असं महाराष्ट्रातली जनता मानेल असं मला वाटत नाही. मला स्वतःलाही ही माफी प्रामाणिक आहे असं मला वाटत नाही, हे लक्षात घ्या. नारायण राणे ही खरं म्हणजे अवघ्या महाराष्ट्राची लाज आहे. एकटे नाहीत नारायण राणे, अनेक आहेत. महाराष्ट्राला लांछन वाटावं असे अनेक जण, अनेक नेते महाराष्ट्रामध्ये आहेत, पण त्यामध्ये नारायण राणेंचा हात कुणीही धरू शकणार नाही. आता नारायण राणेंकडे फक्त खासदारकी आहे, ते सुद्धा मोदींच्या उपकारामुळे. या नारायण राणेंना पुतळा पडला याबद्दल काही दुःख ना दिसत नाही. उलट ते जाऊन शिवसेनेबरोबर तिथे भांडण करतात आणि घाणेरड्या शिव्या घालतात, तुम्हाला घरातून काढून मारू असं सांगतात. अशा नेत्याला खासदार म्हणून का ठेवायचं? नरेंद्र मोदी आणि अमित शहाना काहीतरी चाड असेल लोकांची तर उघडपणे धमक्या देणाऱ्या, मवालीपणे वागणाऱ्या नारायण राणे नावाच्या खासदाराला त्यांनी राजीनामा दे सांगितलं पाहिजे. हे लांछन आहे, पूर्णपणे लांछन आहे. महाराष्ट्राच्या कपाळी लागलेलं लांछन आहे आणि हे आज आलेलं लांछन नाही आहे, लक्षात घ्या. नारायण राणेला नारायण राणेंना महाराष्ट्राने बराच काळ सहन केलेलं आहे. आता तब्येत बरी नाही तरीही शिवीगाळ करतात, लोकांच्या अंगावर जातात. कधी उठले ते त्यांची मुलं तरीसुद्धा उद्धव Thackeray आणि आदित्य Thackeray दिवसरात्र शिव्या घालणं हा त्यांचा एकमेव उद्देश असतो. नारायण राणेंनी काल पोलिसांची दादागिरी केली.
त्या पाठोपाठ रिकामटेकडे असलेल्या माजी खासदार निलेश राणेंनी पोलिसांना दमदाटी केली, पोलिसांचा अपमान केला. या दोघांवरही कारवाई करून त्यांना योग्य ती कलमं भरून तुरुंगात टाकलं पाहिजे असं माझं मत आहे. हे महाराष्ट्रातल्या कुठच्याही गुंडाला लाज आणतील. मला कोकणातल्या जनतेला सांगित सांगायचं आहे, त्यांना इतकी वर्ष निवडून देऊन तुम्ही जे केलंयत ना त्याला लोकशाहीतलं पाप म्हणतात, ते लक्षात घ्या. मला गुंडगिरीचा अनुभव आहे नारायण राणेंच्या. मी केसेस लढवले दहा दहा वर्ष त्यांच्या विरुद्ध. शेवटी त्यांच्याच लोकांनी, त्यांच्याच गुंडांनी माफी मागितली आहे. हे आपल्या गुंडांना, तरुण पोरं जी पाठवतात मारामाऱ्या करायला, त्यांनाही वाचवायला आले नाही. दुसऱ्या बाजूला त्या नितेश राणेंनी मुंबईमध्ये होर्डिंग्ज लावून गलिच्छ गलिच्छ गोष्टी माझ्या विरुद्ध लिहिण्याचा प्रयत्न केला. मी पोलिसात तक्रार केल्यावर पोलिसांनी ते काढून टाकलं. तेव्हा त्याच्यावर चिडून त्याने माझ्यावर डिफेमेशनचा दावा घातला. ज्या दाव्याच्या सुनावणीला हा फक्त एकदाच फोटो फोटो काढायला हजर राहिला, नंतर हजरच राहिला नाही, पळून गेला. असे गुंड आहेत, शेळपट एक नंबरचे. यांना आपण महाराष्ट्राचा, सिंधुदुर्गाचा, मालवणचा, शिवाजी महाराजांचा अपमान करायची संधीच देऊ नये. मी पुन्हा एकदा तुम्हाला आठवण देतो, नारायण राणेंना महाराष्ट्राने खूप सहन केलेलं आहे. त्यांचा इतिहास जो आहे तो हराणाऱ्या टोळीचा आहे, लक्षात घ्या. बाळासाहेब Thackeray काय म्हणायचे नारायण राणेंबद्दल हे मी सांगायला नको. बाळासाहेब Thackeray नसते तर नारायण राणे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आयुष्यात कधी झाले नसते, हे लक्षात घ्या. आयुष्यात कधी झाले नसते. त्यांनी किती संपत्ती मिळवलेली आहे, त्यांच्या काय काय भानगडी आहे, याची सगळी यादी मोदी आणि अमित शहांकडे आहे. आधी काँग्रेसमध्ये गेले, काँग्रेसमध्ये सत्ता उभं करण्याचा प्रयत्न केला, तिथे गुंडगिरी केली, वाईट साईड धंदे केले, कोकणातल्या स्थानिक लोकांना धमक्या दिल्या, अनेकांच्या जमिनीचं काय केलं, घरांचं काय केलं, हा वेगळा विषय आहे, हा वेगळा पुस्तकाचा विषय आहे. ही जी माफियागिरी आहे नारायण राणेंची, ही कुणीतरी खोलात जाऊन शोधायला पाहिजे. नारायण राणे आज जर काँग्रेसमधून बीजेपीमध्ये गेले नसते तर कदाचित त्यांच्यावरही ईडी किंवा सीबीआय लागलं असतं, हे लक्षात घ्या. घाबरून गेलेले आहेत हे मोठे गुंडगिरी आणि आवाज काढतात. मला एक ह्या लोकांना, गुंडांना सांगायचं आहे की तुम्हाला काय वाटतं, लोक तुम्हाला काही करू शकत नाहीत? तुम्ही तर लोक तुमचे हात धरू शकत नाहीत, लोक तुमचा बंदोबस्त करू शकत नाहीत. लोक हे सगळं करू शकतात, पण लोक करत नाहीत, कारण लोकांचा अजूनही सभ्यपणावर विश्वास आहे. लोक मवाल्यांचे तोंडी लागत नाहीत, हे लक्षात घ्या. हे नारायण राणेला सांगितलं पाहिजे. नारायण राणे खासदार आहेत, मोदींनी काढून टाकलं, मंत्री पुन्हा केलं नाही, हा इतका मोठा अपमान आहे. खरं तर तो अपमान त्या अपमानाचा अनुभव घेऊनच नारायण राणेंनी घरी बसायला पाहिजे होतं. त्यांचा एक मुलगा आता आमदार आहे, तो काय करतो महाराष्ट्रात? आजचं भाषण तुम्हाला सांगतो, मी बघितलं भाषण. महाराष्ट्रात जातीय दंगली पेटवण्याचा प्रयत्न, शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या प्रश्नाचा विषय प विसर विसर पडावा लोकांना, त्याचं स्मरण होऊ नये म्हणून आजच्या भाषणात तो काय म्हणाला, त्यांनी लोकांना विशालगडावरच्या दंगलीची आठवण दिली, विशालगडावरच्या अनधिकृत बांधकामांची आठवण दिली. विशालगडावरची अनधिकृत बांधकामं जी जेवढी की असतील तेवढी कोणत्याही गडावरची ही पडलीच पाहिजेत, याविषयी शंका नाही. पण आता कोर्टाने या सगळ्या कामाला पावसाळा संपेपर्यंत स्थगिती दिलेली आहे. तेव्हा या नितेश राणे नावाच्या वाह्यात माणसाने उगाच गळा काढायची गरज नाही. काल नारायण राणे आणि तो निलेश राणे तिथे सांगत होते मालवणला की आमच्या एरियात आला, आमच्या एरियात आला. अरे तू कुठच्या गल्लीचा दादा आहेस? मला हे महाराष्ट्रातल्या जनतेच्या वतीने हे विचारायचं आहे नारायण राणेंना. आता बस झाला नारायण राणे, किती काळ इथला तरुण सहन करील हे तुम्ही लक्षात ठेवा. आम्ही खूप सभ्यपणे वागतो कायम, आम्ही कोर्टात जाऊन केसेस लढतो, तुम्ही पळून जाता हे लक्षात ठेवा. याचे पुरावे आहेत, मालवणच्या कोर्टामध्ये आहेत, बांद्र्याच्या कोर्टामध्ये आहेत, हे लक्षात ठेवा. जरी तुम्हाला देवेंद्र फडणवीसनी वाचवायचा प्रयत्न केला, काल देवेंद्र फडणवीस असं म्हणाले राणे अशी धमकी देणार नाहीत. देवेंद्र फडणवीस किती खोटं बोलता, किती खोटं म्हणजे काय, त्याला मर्यादाच नाही. तुम्ही गृहमंत्री आहात, पोलिसाच्या पोशाखाला हात लावणाऱ्या, त्याच्याशी अरेरावी करणाऱ्या हा खासदार आणि खासदार पुत्र यांना तुम्ही तुरुंगात टाकू शकत नाही. एवढे तुम्ही शक्तिहीन झालेला आहात, एवढे तुम्ही ढोंगी झालेला आहात. बस झालं नारायण राणेंची नाटकं सगळी. अंगात ताकद नाही, आजारी आहेत, आराम करा जरा. काय चाललंय तुमचं? त्यांचेच लोक आता सुनवायला लागले, भाजपचे लोक सुद्धा आता अति झालं असं म्हणायला लागले. मित्र हो, सगळे हाताबाहेर गेलेलं आहे आणि डोकं फिरल्यासारखे ही मंडळी वावरतायत. यांच्यापैकी एकाने शिवाजी महाराजांचा इतिहास धड वाच वाचला असेल असं मला वाटत नाही. चार प्रश्नांची उत्तरं यांना देता येत नाही. पूर्णपणे ज्ञानाशी शत्रुत्व असलेली शत्रुत्व असलेलं हे सगळं राणे कुटुंब आहे. मूळ तेच मूळ तेच हरियाणा गँग, तिथून सगळं सुरू होतं आणि इथे येतं, हे लक्षात ठेवा. मालवणच्या गडावर, मालवणच्या किल्ल्यावर कोण यावं कोण नाही हे राणे मंडळी ठरवत नाहीत. राणेंच्या खाजगी मालकीचा हा किल्ला नाही आहे किंवा हा गड नाही आहे.
असूही नाही तो आजच्या काळामध्ये. आणि महायुतीमध्ये आज किंवा उद्या एक मोठी फूट पडणार आहे हे लक्षात घ्या. महाराष्ट्राचं राजकारण नासवायला ही मंडळी जबाबदार आहेत.
निर्लज्ज राणे कुटुंब आहे. महाराष्ट्राची फार इज्जत काढली. जनता या लोकांना सत्तेतून कायमच घरी बसवेल. औरंगजेबाला जमले नाही ते भारतीय जनता पार्टीने करून दाखवले. तीस ते बत्तीस वर्षाच्या वयाच्या आदित्यने यांना सर्वांनाच घाम काढला, म्हणून माफी सत्र सुरू आहे.